बाईक खरेदी करायची असेल परंतु कमी बजेटमुळे तुम्हाला बाईक खरेदी करता येत नसेल अथवा त्यामध्ये अडचणी येत असतील तर काळजी करण्याची गरज नाही, कारण आज आम्ही तुम्हाला एका शानदार ऑफरबद्दल माहिती देणार आहोत ज्याद्वारे तुम्ही नवीन बाईक खरेदी करू शकाल. आज आम्ही तुम्हाला अशा एका शोरूमची माहिती सांगणार आहोत ज्याचं नाव आहे यमा ड्रीम्स ऑटो. या ठिकाणाहून तुम्ही बाईक खरेदी करू शकता. तुम्हाला यमा कंपनीच्या नवीन बाईक्स आणि स्कूटर आकर्षक ऑफरमध्ये मिळतील. यमा ड्रीम्स ऑटो शोरूममध्ये लोन सुविधा आणि सोबतच सेल्स सर्व्हिस आणि स्पेअर्स उपलब्ध आहेत. कोणत्याही कंपनीची जुनी गाडी घेऊन या आणि नवीन गाडी घेऊन जा. अधिक माहितीसाठी नऊ नऊ सहा शून्य सहा आठ पाच सहा चार पाच या नंबरवर संपर्क करू शकता. यमा शोरूमला भेट देण्यासाठी आमचा पत्ता आहे शृंगारतळी, वेळंब फाटा, शृंगारतळी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी.